आज विरार येथील गुरुकुल विद्या मंदिर हायस्कूल व कॉलेजमध्ये कांदिवली येथील पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण देणाऱ्या स्वराज अकॅडमी व विरार येथील ज्ञानदीप क्लासेस यांच्या माध्यमातून पोलीस भरती पूर्व लेखी सराव परीक्षेसाठी आलेल्या सर्व विद्यार्थ्यांचे लोकनेता यूट्यूब चॅनलकडून खूप खूप स्वागत आहे. बंधू आणि भगिनींनो, बालवयातच आपल्या सभोवताली गोरगरीब लोकांवर होणारे अन्याय अत्याचार दूर करून त्यांना न्याय मिळवून देण्यासाठी व आपला महाराष्ट्रात वाढत चाललेल्या गुन्हेगारी प्रवृत्तीच्या लोकांना कायद्याच्या मदतीने जेरबंद करून महाराष्ट्रात आपल्या सभोवताली कायदा सुव्यवस्था प्रस्थापित करण्यासाठी तसेच सर्वसामान्य लोकांवरील अन्याय दूर करून न्याय मिळवून देण्यासाठी लहानपणापासूनच आपण मोठ्यापणी पोलीस किंवा पोलीस ऑफिसर होण्याचे स्वप्न पाहणाऱ्या तरुण होतकरू युवकांना त्यांचे स्वप्न साकार करण्यासाठी पोलीस भरतीमध्ये हमखास यशस्वी होण्यासाठी कित्येक वर्षापासून कांदिवली येथे पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देणाऱ्या स्वराज अकॅडमीने आत्तापर्यंत त्यांनी दिलेल्या पोलीस भरती प्रशिक्षणाच्या जोरावर महाराष्ट्र पोलीस दलात 100पेक्षा जास्त तरुण पोलीस दलात भरती झाले आहेत. आता विरारमध्ये शालेय विद्यार्थी घडविणाऱ्या ज्ञानदीप क्लासेस विरार यांचे संस्थापक दीपक भरणकर सरांच्या बरोबरीने स्वराज अकॅडमी विरारमधील पोलीस भरतीमध्ये सहभागी होणाऱ्या तरुणांना अगदी माफक दरात पोलीस भरती पूर्व प्रशिक्षणाची सुरुवात केली आहे. हे प्रशिक्षण मनीष यादव सर, वैभव सर, दीपक भरणकर सर यांच्या माध्यमातून देण्यात येणार आहे. या स्वराज अकॅडमीमध्ये सहभागी होऊन आपणाला पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण घ्यायचे असेल तर आपण दीपक भरणकर सर 828678481, सरांचा दुसरा नंबर 7887504940 या नंबरवर संपर्क करून आपण पोलीस भरती पूर्व प्रशिक्षण देणाऱ्या स्वराज अकॅडमीमध्ये आपण सहभागी होऊ शकता. आपण या व्हिडिओमध्ये स्वराज अकॅडमीचं प्रशिक्षण कसं दिलं जातं, विद्यार्थ्यांना त्याबद्दल काय वाटतं आणि विद्यार्थ्यांबद्दल मनीष यादव सरांचं काय मत आहे ते व्हिडिओमध्ये पुढे त्यांच्याबरोबर चर्चा करून जाणून घेऊ. आपण प्रत्येकाने हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लोकनेता यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद.
आवाज अजिबात नको, दिसला की नाही? आज तुम्ही स्वराज पोलीस भरती अकॅडमीमध्ये तुम्ही तुमची परीक्षेची पूर्वतयारी करायला आलेला आहात. किती वर्षापासून तुम्ही इथे तयारी करताय? किती वर्षापासून तयारी करतोयस इथे?
6 महिने झाले.
किती? 6 महिने झालं. कसं वाटतंय तुला इथे?
चांगलं वाटतं.
जे इथे शिकवलं जातंय, तुझा मनाचं समाधान होतंय का?
हो.
काय वाटतं तुला, आत्मविश्वास आलेला आहे?
हो, कारण की अगोदर मी करत होतो ना, सेल्फ करत होतो, परंतु इथे आल्यावरती मला असं म्हणजे स्वतःहून म्हणजे बोलतात ना, कॉन्फिडन्स वाढला आणि ग्राउंड पण माझा त्या ग्राउंडमध्ये पण इम्प्रूव्हमेंट झालेली आहे.
म्हणजे तुला आता आत्मविश्वास आलेला आहे, तू ही परीक्षा आरामात क्रॅक करू शकशील. वा. तुझं नाव काय?
माझं नाव सौम्या विनोद कुंभारे.
सोमनाथ?
सौम्या विनोद कुंभारे.
कुंभारे. कुंभारे, तुला अकॅडमी मध्ये आल्यानंतर कसं वाटतंय?
मला खूप चांगलं वाटतं.
इथे जे शिकवलं जात आहे ते तुझ्यापर्यंत पोचतंय बरोबर?
हो.
तुझा आत्मविश्वास वाढलेला आहे?
येस.
पोलीस होशील तू?
हो, नक्की.
पण कशी तू पोलीस झाल्यानंतर कशा प्रकारे तू सेवा देणार आहेस पब्लिकला? त्यांच्या व्यथा समजून घेणार आहेस की त्यांच्यावर नवीन व्यथा लादणार आहेस?
नाही, त्यांच्या व्यथा समजून
समजून घेणार, कारण आता अशा पोलिसाची गरज आहे की तो सर्वसामान्यांची व्यथा जाणून घेईल. तुझं नाव काय?
स्नेहल डोईफोडे. स्नेहल डोईफोडे.
डोईफोडे. कसं वाटतंय तुला इथं प्रशिक्षण घेऊन?
सर, मला खूपच चांगलं वाटतंय. मी गेल्या 2 महिन्या अगोदर मी इथे आपला क्लास जॉईन केला. मी घरी असताना सेल्फ स्टडी करत होते, पण मी जेव्हा क्लास लावला, मला मराठीमध्ये, गणितामध्ये किंवा जनरल नॉलेजमध्ये खूप इम्प्रूव्हमेंट भेटली आहे. आपले मनीष सर, मयूर सर आणि वैभव सर खूप चांगल्या प्रकारे म्हणजे आपला अभ्यासक्रम वगैरे खूप चांगल्या प्रकारे.
तू राहायला कुठे आहेस?
मी मालाडमध्ये.
मालाडवरून इथे आलेली आहेस. बरं, पोलीस झाल्यानंतर कशा प्रकारची सेवा देणार आहेस तू?
मी जनतेला त्यांच्या म्हणजे त्यांच्या हिताचं जे असेल त्या पद्धतीचं म्हणजे मी त्यांना सेवा वगैरे देते.
आज तुलाही अनुभव असेल, ज्यावेळेस पोलीस स्टेशनमध्ये जाते तेव्हा पोलीस ऐकून घेत नाही आपलं, है ना?
हां हां
तर त्याविषयी तुला काय वाटतं, पोलीस ज्यावेळेस ऐकून घेत नाही आपलं?
नाही.
मला असं वाटतं की मी जरी उद्या जर पोलीस झाले तर मी म्हणजे जनतेचं मी ऐकून घेतलं पाहिजे, त्यांच्या काय तक्रारी वगैरे आहेत, त्यांच्या काय प्रॉब्लेम्स आहेत, तर मी त्यांचा तो प्रॉब्लेम्स आणि तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न करेल माझ्या परीने.
कारण तुम्ही आहे ना एक पोलीस जनतेचे रक्षक आहात तुम्ही, पण चित्र वेगळं बघायला मिळतं है ना. धन्यवाद. आपलं नाव काय मित्रा?
अजय प्रभाकर सूर्यवंशी.
अजय
प्रभाकर सूर्यवंशी.
तू या अकॅडमीमध्ये किती महिन्यापासून आहेस इथे?
मी तर आता सध्या 6 महिने झालेत मला. याच्या पहिले मी सेल्फ स्टडी पण करत होतो, पण सेल्फ स्टडीने माझा रिझल्ट नाही आला.
हां, अच्छा.
पण मी अकॅडमी लावल्यानंतर
आता तू सेकंड विद्यार्थी आहेस की सेल्फ स्टडी करणारे बरेच आहेत. तुम्ही सेल्फ स्टडी का करता?
तेव्हा आम्ही सेल्फ स्टडी यासाठी करत होतो की त्याची माहितीच नव्हती की कसं करायचं.
अच्छा, कुठेही अकॅडमी आहे हे तुम्हाला माहिती नव्हतं.
तर माझ्या मित्राने सांगितलं मला, हां, तर माझ्या मित्राने सांगितलं मला की अशी अशी भरती असते, असे पुस्तकं असतात वगैरे. मग मी करायचो. मग माझा एक स्वराज नंदिवले म्हणून याच अकॅडमीमधला विद्यार्थी होता, तो आता मुंबई पोलीसला सिलेक्ट झाला आहे.
हां, अच्छा.
तर तो माझ्यासोबत लायब्ररीमध्ये अभ्यास करत असताना त्याने मला सांगितलं की स्वराज्य करिअर अकॅडमी आहे, तर चल मी तुला घेऊन जातो, सरांशी वार्ता करूया आपण, कशी अकॅडमी तू बघ.
हां
मग मी डेमो वगैरे लेक्चर वगैरे केले, मग मला आवडलं.
हां हां हां.
मग मी तेव्हापासून आता 6 महिने झाले मला मी करतोय क्लासेस.
एज्युकेशन किती झालं आहे?
माझं बॅप झालं अकाउंटिंग अँड फायनान्स ठाकूर कॉलेजमधून.
अच्छा.
हां,
मैदानी कशी तयारी केलेली आहे मैदानी खेळाची किंवा?
मैदानी तर मी आता सेल्फच करतोय.
हां
तर एक साईमध्ये एक कोच आहे, त्यांना आता मी लावलं आहे, तर त्यांच्याकडे जातो मी.
हां. पण सरांची तर अकॅडमी आहेच ना,
हा, सरांची पण अकॅडमी आहे ते, पण माझ्या घरापासून ते जवळ आहे मला, मग त्यासाठी मी तिकडे जातो.
म्हणजे दोन ठिकाणी तू हे करतोयस. अच्छा अच्छा, हां हां. म्हणजे मैदानी सराव तिकडे करतोयस तू.
हो, मैदानी सराव तिकडे करतो.
बरं, सरांच्या इथे आल्यानंतर कसं काय तुला जाणवतंय?
जाणवतं म्हणजे आता जे सरांनी आमचा जो डेमो घेतला त्याबद्दल सांगायचं म्हणलं तर जशी भरती प्रक्रियेमध्ये होते तीच अवस्था सध्या आमची सगळ्यांची झालेली आहे.
हां, अच्छा
तोच फील, तोच प्रेशर पेपरामधला पण एकदम व्यवस्थित त्याच पद्धतीने चाललेलं आहे.
अच्छा, हां हां हां. वा
मग जेणेकरून जो आजचा सराव जो आता होणार, जेणेकरून पुढच्या भरतीला जी भरती येणार शासनाची, त्याच्यामध्ये आमच्यावरती प्रेशर नाही येता आम्ही पेपराला बरोबर हँडल करू.
वा. कधी आहे साधारण तुमची भरती?
आता तर सप्टेंबरमध्ये ॲडव्हर्टाईज सांगितले, पण आता बघू कधी काढतात ते.
हां, अच्छा. खरोखर तुम्ही तन मन धनाने काम करताय आणि म्हणजे पोलीसमध्ये जायचं का नक्की केले?
नक्की म्हणजे जनतेचं सेवा करायची आहे. तसं तर पहिलेपासून मी करतच आलो आहे. मी झोपडपट्टीमध्ये राहणारा मुलगा आहे, तर मला गरिबी काय असते हे मला माहिती.
हां.
आम्ही कसं झोपडपट्टीमध्ये राहणारी मुले, मोस्ट ऑफ सगळेच अर्धे तिकडेच राहतात. तर मला गरिबांची जाण चांगल्या पद्धतीने आहे, पण ते माझ्या हातामध्ये अजून अधिकार नाही आहे की मी कुठल्या पद्धतीने त्यांना न्याय देऊ शकतो. तर हा एक क्षेत्र मी निवडलं की ह्या पद्धतीने मी काहीतरी करू शकतो, पूर्ण गरिबावरती अन्याय तरी नाही होऊ देणार.
काय एखादा पोलीस स्टेशनमधला एखादा वाईट अनुभव आहे का?
आहे ना, जसं की आता माझ्या वडिलांना कुणीतरी फसवलेलं कुठल्या तरी कारणास्तव, तर ते एकदा गेलेले तर त्यांची तक्रार पण घेत नव्हते पोलीस लोक, कारण की जो समोरचा व्यक्ती होता ते पप्पांनी त्यांचं काम करून दिलेलं, पण त्यांनी त्यांना पैसे नाही दिले त्याबद्दल मोबदल्यात.
काय आहे सांग.
तर त्यांचं कामही करून न देता त्यांना पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेत आणि उलटं त्यांच्यावरतीच गुन्हा दाखल करायची धमकी देत होते. मग ते मला कुठेतरी खटकलं. म्हणलं ना, आपण या क्षेत्रामध्ये जायला पाहिजे आणि गरिबांना न्याय मिळवून दिला पाहिजे.
मित्रांनो, तुमच्यासमोर एक मी आज विषय मांडतो. पोलीस स्टेशन हे आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आहे, आपल्याला न्याय मिळवून देण्यासाठी आहे. परंतु होतं काय की बघा, आपल्या छोटे छोटे कारणं असतात, भांडणं असतात, फसवेगिरी असते आणि हे जर तुम्ही घेऊन गेलात तर पोलीस काय म्हणतात, अरे ज्यावेळेस व्यवहार करता त्यावेळेस आम्हाला तुम्ही बोलवलं होतं का? नाही बोलवलं. ज्यावेळेस तुमची भांडणं होतं त्यावेळेस तुम्ही आम्हाला, तर आता आम्ही तुम्हाला कशी मदत करणार? असं एक पोलिसांचं एक रटून तयार केलेलं वाक्य असतं. पण त्यांना हे सोडवायलाच पाहिजे, कारण ते कसे पळवाट शोधून काढतात काय की तुमच्या ह्याच्यामध्ये इन्व्हॉल्ड होऊ नये, काय त्यांना त्रास होऊ नये म्हणून. पण ही पोलिसांची जबाबदारी आहे. कोणताही गुन्हा असू दे, फसवा फसवीचा आज डिजिटल जे सायबर गुन्हे घडत आहेत काय, त्याच्यामध्येही सरळ हात वर करतात ते. परंतु त्यांनी हे सोडवलंच पाहिजे आणि त्यासाठी ते हे नवीन नवीन मार्ग शोधून काढतात. तर खरंच हा तुला चांगला अनुभव आहे. पण पोलीस झाल्यानंतर हे विसरू नकोस.
हो, खरंच. नाही नाही, अजिबात नाही विसरणार.
हां, कारण आज जे पोलीस झालेले आहेत आपल्या तळागाळातलेच बांधव आहेत, पण जी सिस्टम आहे त्याच्यामुळे ते कुठेतरी बांधले गेलेले आहेत आणि इच्छा असून सुद्धा त्यांना ते करता येत नाही.
बरोबर. नाही, खरी गोष्ट आहे.
तर तुम्हाला सर्वांना एक विनंती आहे की तुम्ही आपल्या महाराष्ट्राचे भावी पोलीस होणार आहात, तर तुम्हाला जे सरांनी इथं शिकवलेलं आहे, जे ज्ञान दिलेलं आहे, त्याचा योग्य वापर करा. तळागाळातील लोकांना तुम्ही मदत करा, तरच इतर जो समाज आहे किंवा इतर जो आपला तळागाळातला बांधव आहे तो तुम्हाला मित्र म्हणून किंवा आपल्या कुटुंबातला कोण आहे, कोणीतरी आहे म्हणून स्वीकारेल. नाहीतर मग पोलिसांना काय बोललं जातं हे तुम्हाला माहिती आहे. धन्यवाद. स्वराज पोलीस अकॅडमीचे जे सर्वे सर्व आहेत त्यांच्याबरोबर बोलू. मनीष यादव सर, ही तुम्ही जी अकॅडमी चालू केलेली आहे, हा तुमचा काय उद्देश आहे याच्या मागचा?
सर, महाराष्ट्रामध्ये आपण जे पोलिसांना मगाशी बोललात तर त्याच्यामध्ये सगळ्यांचाच अनुभव तसा असेल असं नाही आहे. माझा पर्सनली अनुभव सांगायचा झाला तर पोलिसांबद्दल खूप चांगलं मत आहे माझं. काही लोकांचं असू शकतं, जसं आपण कंप्लेंट करायला जातो तर ते कुठल्या कारणासाठी जातो त्याच्यावरून ठरतं की आपण कशा पद्धतीनं आपल्याला ट्रीटमेंट मिळेल. आपण जर चुकीच्या मार्गाने गेलेलो असेल तर आपल्याला वेगळ्याच पद्धतीची ट्रीटमेंट मिळेल. माझ्या अनुभवात तसं होतं की पोलीस खूप चांगल्या पद्धतीनं काम करतात. काही 10% पोलीस असतील, मी म्हणत नाही की वाईट आहे, असतील 20% किंवा 50% असतील नक्की.
नाही, प्रमाण जास्त आहे सर. 10% चांगले पोलीस धरू आपण. हां,
तर ते महाराष्ट्रामध्ये पोलिसांची संख्या तळागाळातील लोकांची वाढली पाहिजे, म्हणजे अगदी गोरगरिबांची मुलं मुंबईतली पोलीस झाली पाहिजेत. या दृष्टीने मुलांना घडवण्यासाठी आपण पोलीस अकॅडमी चालू केली. मागील 10 वर्षापासून आपण कांदिवली, मुंबई विभागामध्ये कांदिवली या ठिकाणी मागील 10 वर्षापासून काम करतोय आणि आता सध्या आपण विरारमध्ये सुद्धा 11 ऑगस्टपासून अकॅडमी आपली चालू केली आहे. म्हणजे एक शाखा आपली इकडे विरारमध्ये मनवेलपाडा इथे चालू केलेली आहे.
विरारमध्ये कोणाचं सहकार्य आहे तुम्हाला?
दीपक सरांचं सहकार्य आहे विरारमध्ये. बाकी कांदिवलीमध्ये वैभव सर आणि अजून भरपूर टीम आहे आमची. दाते सर आहेत, मयूर सर आहेत, महेश सर आहेत.
सर, तुम्ही जे 10 वर्षापासून ही अकॅडमी चालवताय तर यातून किती पोलीस घडलेले आहेत?
आतापर्यंत सर महाराष्ट्र पोलीस दलामध्ये 100पेक्षा जास्त असतील, MSFमध्ये 40-50पेक्षा जास्त असेल, होमगार्डमध्ये माहीत नाही आता भरपूर झालेत तरी पण 40-50पेक्षा जास्त असतील तिथे.
आणि हा जो अभ्यासक्रम आहे याचा आणखीन कशासाठी उपयोग होणार आहे तरुण मुलांना?
सर, एक पोलीस भरतीची तयारी करणारा विद्यार्थी जो आहे ना, तो पोलीस जरी एका पॉईंटला नाही झाला, म्हणजे तयारी करत असताना त्याच्यातून त्याला समजा अपयश आलं तर तो एक माणूस म्हणून चांगला घडतो.
वा,
त्याला समाजामध्ये कसं जगायचं, लोकांशी कसं वागायचं, ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला
या टाळ्या याच्यासाठी नाही ना की आता बंद करा?
नाही नाही नाही
नाही ना, नाही. विद्यार्थी खूप चांगले आहेत तुमचे, म्हणजे पोलीस बनण्यासाठीच आलेले आहेत. यांची जी जिद्द मी बघितली परीक्षेचे पेपर सोडवताना.
सर, इथे तयारी करणारा विद्यार्थी जो असतो ना, याची इकॉनॉमिकल कंडिशन आम्ही बघतो, म्हणजे आम्ही फीस घेऊन करतो हे सगळं, पण त्याच्यामध्ये फीस घेत असताना आम्हाला कळतं विद्यार्थ्यांची परिस्थिती काय आहे. म्हणजे अगदी गावाकडून मुंबईसारख्या शहरामध्ये राहायला आलेले असताना त्यांना स्विगी झोमॅटो करून सुद्धा सर मुलं तयारी करत असतात.
अच्छा, स्विगी झोमॅटो पण करतायत मुलं.
हो हो, स्विगी झोमॅटो ते काय डिलिव्हरी बॉय काम करणार आणि परत रात्री उशिरापर्यंत अभ्यास करणं, या सगळ्या गोष्टी करतात. बाकीची लोक ज्या पद्धतीनं जगतात ना, तर त्या पद्धतीचं यांचं जगणं नाही आहे, खूप वेगळं आहे. आणि त्याच्यामध्ये परत परिश्रम खूप घ्यावे लागतात आणि पोलीस भरतीचा जो कट ऑफ आहे हा दिवसेंदिवस वाढत चाललाय, त्याच्यामुळे स्पर्धाही तेवढी आहे, त्याच्यामुळे त्यांना एवढा अभ्यास पण करावा लागतो. म्हणजे परिस्थितीशी पण लढायचं आहे आणि स्वप्नांना पण पूर्ण साकार करण्यासाठी लढायचं आहे, तर दोन्ही बाजूने लढावं लागतं.
सर, एखादा गरीब विद्यार्थी असेल जो तुमची फी देऊ शकत नाही, अशा विद्यार्थ्यांसाठी तुम्ही काय करता?
आम्ही फीस कमी करतो सर, पूर्ण फी नाही करत आम्ही, कारण फी दिल्यानंतर ती मानसिकता वेगळी असते. कारण मला फ्रीमध्ये मिळत असेल तर करायचे काय, म्हणजे तेवढ्या इंटेन्शनने करत नाहीत मुलं. आम्ही नक्की फीस घेतो पण थोड्या प्रमाणात कमी करतो.
सर, एखादा विद्यार्थी असा पण असू शकतो की त्याच्याकडे म्हणजे पैसेच नाहीत भरायला.
सर, 10 वर्षात आम्ही आतापर्यंत वर्षाला आमच्याकडे 40 म्हणजे 400 इन्क्वायरी येतात, तर त्याच्यामध्ये आतापर्यंत मी 3000 विद्यार्थी तरी बघितलेले असतील. विद्यार्थी आपल्याला नक्की ओळखता येतात, तसा कोण असेल तर त्याला आम्ही नक्की सहकार्य करतो. म्हणजे याच्यामध्ये असे एका दुसरे झालेले पण पोलीस आहेत की ज्यांनी कधीही फीस भरली नव्हती, पण आज ते आपल्याकडून पोलीस दलामध्ये सहभागी सुद्धा झाले, असे आहे.
कारण सर असे पोलीस जे झालेले आहेत ते तुम्हाला काही सहकार्य करतात का?
मुलांना करतात सर, त्यांच्या थ्रू.
मुलांना करतात?
हां, कधी कार्यक्रम घेतला तर ते पैसे वगैरे, ट्रिप काढली तर त्याच्यामध्ये ते पैसे वगैरे देतात.
सर, खरोखर एक तुम्ही एक चांगलं कार्य करताय. आपल्या देशाचं, आपल्या जे महाराष्ट्राचं जे संरक्षण खातं आहे ते तुम्ही मजबूत करण्याचं काम करताय आणि तिथे धाडसी तरुण म्हणजे जे खरोखर अन्याय अत्याचाराविरुद्ध लढण्यासाठी उभे आहेत अशा तरुणांना तुम्ही मदत करताय. तर आशा करूया की भविष्यात हे सर्व तरुण आपल्या महाराष्ट्राचं पोलीस दल सामर्थ्यपणे सांभाळतील. बरोबर ना? आहे की नाही की आपल्या वर्दीला कलंक लागला नाही पाहिजे. तुम्हा सर्वांना लोकनेता यूट्यूब चॅनलकडून तुम्ही पोलीस व्हाल अशा शुभेच्छा व्यक्त करतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.